अमोल सुभाष वावळ, राहणार वाडीमाळा, शिंगवे. विषय असा आहे की आता उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसात नळांना जवळजवळ आज तीन ते चार दिवस झालं पाणी नाही सरकारी नळांना. आता महिलांचे माझी मंडळी ग्रामपंचायत सदस्य आहे, आम्ही विरोधक आहोत. आता गेली जवळजवळ वीस वर्ष झालं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सत्ता आहे, परंतु पंधरा ते वीस वर्षात असा कोणताही गावाचा विकास झाला नाही की त्याप्रमाणे तो व्हायला पाहिजे होता. आता पाण्याची समस्या अशी आहे की वाडीमाळा, मेत्रेमाळा, साकोरेमाळा या गावांना, या माळ्यांना दिवसाआड पाणी आहे, परंतु ते पाणी दिवसाआड असून सुद्धा वेळेत येत नाही. पाईपलाईन जर लिकेज झाली तर ती दोन दोन तीन तीन दिवस काढायला सांगितलं तरी ती काढली जात नाही. आता फार कालचा विषय असा आहे की वाडीमाळ्यात पाणी त्या ठिकाणी फोर्सने येत नाही, आलं तरी ते अगदी बोटावानी करंगळी मारत. मी तीन ते चार दिवस झाले कर्मचाऱ्यांना फोन करतोय की त्या ठिकाणी जो वाल आहे तो वाल कदाचित जाम झाला असेल, तुम्ही मशीन आणून तो वाल उकरून पहा, त्या ठिकाणी काही कचरा वगैरे बसला आहे का. आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे कांदा काढणे आहे, पाणी हे भरपूर प्रमाणात लागतं. कोणाच्या घरी लग्न कार्य आहे, कोणाच्या घरी पूजा आहे. आता त्या दिवशी चुलत भावाचं लग्न होतं तरी दोन दिवस आमच्या वाडीमाळ्याला पाणी नव्हतं, अक्षरशः त्यांना बाहेरून पाणी मागवावं लागलं. म्हणजे एवढी परिस्थिती पाण्याची बेकार आहे अगदी उन्हाळ्याच्या दिवसात. त्याच्यानंतर ज्यावेळी ही ग्रामपंचायत अस्तित्वात आली, पहिली पंचवार्षिक म्हणजे आत्ताची पंचवार्षिक, त्यावेळी यांनी काय केलं की अडीच वर्षासाठी पाणी मोफत केलं. पण मोफत असताना ते पाणी थंड होतं. पण आता ज्या वर्षी जेव्हा जेव्हापासून आता उन्हाळा लागला आहे हे पाणी अजिबात थंड नाही आणि त्यामुळे उन्हाळ्यात पाणी थंड नसल्यामुळे ते पिण्यायोग्य नाही. अगदी गरम आणि कोमटच पाणी येते ते सध्या जरी पिण्याच्या योग्य असलं तरी, कारण आता कांदा काढणी झाली, ऊन भरपूर आहे, ते पाणी त्या प्रमाणात थंड नाही. आणि त्यानंतर त्यांनी असं केलं होतं की अडीच वर्ष मोफत केलं आणि आता अडीच वर्षाला पाच रुपये चार्ज लावलेला आहे. आता त्यावेळी ते असे असं ठरलं आहे की गावात कोणी इतर खाजगी प्लॅन सुद्धा टाकू शकत नाही, अशी सुद्धा अट आहे आमच्या गावात. हे कोणाला माहिती आहे की नाही मला माहिती नाही, परंतु गावात कोणी पाण्याचा दुसरा प्लॅन सुद्धा टाकू नये अशी सुद्धा या ठिकाणी अट आहे. तो ते टाकू देत नाहीत, त्याला एनओसी देत नाहीत. का तर हा प्लॅन चालला पाहिजे. मग चालला पाहिजे तर तुम्ही ते पाणी थंड द्या आणि एकतर क्वालिटी द्या, ही एक मागणी आहे. त्याच्यानंतर विजेचे खांब्यावर जे बल्ब बसवतात, पंधरा जानेवारीला जी ग्रामसभा झाली त्यामध्ये असं ठरलं की पंचवीस जानेवारीला बल्ब बसवायची, पंचवीस जानेवारीला किंवा दहा जानेवारीला बसवायची. तर मी का म्हणजे ग्रामस्थ असे म्हटले की आता कांदा लागवड आहे, एक दहा दिवसाचा दिवस त्यांना अजून द्या, कारण शटडाऊन लाईटीला गेलं तर कांदा लागवडीचं शेतकऱ्याची अडचण होईल. मग पंचवीस जानेवारीला जे बल्ब बसणार होते ते आजपर्यंत बसले नाहीत आणि इथनं मागे जे बल्ब बसले ते रिप्लेसच्या बोलीत बसलेले आहेत. यांनी कधीही बल्ब रिप्लेस केलेले नाही, कोणाला ते कॉन्ट्रॅक्टही दिलेलं नाही. का ते कॉन्ट्रॅक्ट दिले का तुम्ही वर्षभर हे कॉन्ट्रॅक्ट घ्या, जो बल्ब खांबल्यावरचा जाईल तो रिप्लेस करण्याची जबाबदारी तुझी. हे या पद्धतीने यांनी कधी कोणाला कॉन्ट्रॅक्टही दिलेलं नाही. आणि विजेच्या खांब्याचे जे बिल आहे ती आवासा सवा लावण्यात आलेली आहे. तुम्ही जर कॉन्ट्रॅक्टच कोणाला देत नाही, तो बल्ब जर वर्षाच्या आत तुम्हाला रिप्लेस मिळणार आहे तर तुम्ही बदलतच नाहीत. म्हणजे याच्यात लॉस कोणाचा होतोय? ग्रामपंचायतीचा होतोय ना.
विजय कासारांनी ते कॉन्ट्रॅक्ट पण मागितलं होतं, त्यांना दिलं नाही.
ते कॉन्ट्रॅक्ट मागितलं होतं पण त्याला मिळालं नाही.
विजय कासारांनी मागितलं होतं.
त्यानंतर जलजीवनचं काम आता मी तीन ते एक अडीच तीन वर्ष झालं बघतोय, ते पाईप जसे गाडले तसेच आहेत, ते एवढ्याला तोट्या काढून ठेवला ते तसंच पडलेलं आहे. आमच्या इकडे तर अजून जलजीवनची लाईन सुद्धा उकरलेली नाही. ते पाईप पडले ते सगळे अस्ताव्यस्त पडलेले आहेत, त्याच्याकडे कोणाचंही लक्ष नाही.
आता पाईप चोरीला जाते, पाईप चोरीला जाते डायरेक्ट.
साधारण आता चोवीस तीनशे तीस रुपये एका बल्बची किंमत लावली.
मेगावॅटचे का तेवीस तेवीस मेगावॅट पॉलीकॅपचे बल्ब कुठले ते नाही माहिती.
पॉलीकॅपचे
अंदाजे किंमत किती असेल त्या बल्बची? इथं आमच्या गावात अं, निखिल मेत्रे म्हणून आहे, ते दोनशे तीस रुपयाला द्यायला तयार.
द्यायला तयार होते.
इलेक्ट्रिक बोर्डाला स्वस्त भेटतात ना ते? इलेक्ट्रिक बोर्डात पण भेटतात. आमच्या गावात एक दुकानदार आहे निखिल मेत्रे म्हणून, ते पॉलीकॅपचा बल्ब दोनशे तीस रुपये. आम्ही तशी रितसर मागणी पण केली होती ग्रामपंचायतमध्ये, पण त्यांनी काही ते दिलेलं नाही त्याला कॉन्ट्रॅक्ट. हो, ग्रामसभेतच दिली.
ग्रामसभा होती. पाणीपट्टी घरपट्टीला यांचा सगळ्यांना तगादा आहे. कर्मचारी फिरत आहेत, सरपंच उपसरपंच कोणाच्या दारात येत नाहीत. कारण सरपंच उपसरपंच दारात येत नाही याचा अर्थ यांचं कामच तसं नाही. यांना माहिती आहे आपण लोकांच्या दारात गेल्यावर आपल्या लोक उभे करणार नाहीत, अशी परिस्थिती आहे. महिलांचा एवढा आता रोष आहे की उन्हाळ्यात जर पाणी नाही तर त्याचा काय उपयोग आहे. आता कालपासून मला मळ्यातनं तीन महिलांचे फोन आहे, दादा पाणी नाही. कारण माझं घर वस्तीपासून लांब असलं मला काही ते आयडिया येत नाही की आज नळाला पाणी आले किंवा नाही, माझ्यापर्यंत सरकारी लाईन नाही. त्यामुळे महिलांचे फोन आल्यानंतर कळतं की बाबा पाणी नळाला आलेलं नाही. ते सांगणार दोन की तीन दिवस पाणी आलेलं नाही किंवा मोटर जळाली किंवा काही पण कारण सांगतात, त्याचा काही विषयच नाही. काही झालाय मुद्दा झालाय, ते आज करतो उद्या करतो अशीच उत्तर आहेत त्यांची, बाकी काही नाही. हा, आणि इतर जो निधी येतो ना तर याचा निधीचा सुद्धा हे पाठपुरावा करत नाहीत. काही निधी असेच मागे गेलेले आहेत, त्याचा उपयोग करून घेता यांना आलेला नाही. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसाठी शिंगवेसाठी सहा लाख रुपये त्या ठिकाणी विद्युतीकरणासाठी आले होते. मी काय म्हणत होतो, आम्ही सर्व तीन शाळांचे अध्यक्ष म्हणत होतो की हा निधी वाटून घ्या, एका शाळेला हा निधी वाटून घ्या. ठीक आहे, त्यांनी आम्हाला तो निधी दिला नाही, परंतु त्या शाळेला जो निधी आला होता तो साडेपाच लाख रुपये निधी यांनी न पाठपुरावा करता तो निधी पूर्णतः मागे गेला. म्हणजे गावात कोणतंच काम त्या पाच लाखात करता आलेलं नाही. म्हणजे असे जर यांचे जर काम असतील तर त्या ठिकाणी जनतेचा रोष यांना ओढवावा लागेल. शैक्षणिक निधी सुद्धा शिल्लक असताना मला त्या साकोरेमाळा शाळेसाठी निधी मागता मागता माझे चार महिने घालवले त्यांनी.
मी लहू साहेबराव गाडवे. ज्यावेळेस सुदाम सरपंच सरपंच झाले त्यावेळेस आपल्या गावात पहिली पाईपलाईनची योजना आली, तर ती कोणीच जागा देत नव्हतं. त्यावेळेस माझ्या वडिलांना रिक्वेस्ट करून मी स्वतः जागा दिली. त्यावेळेस आम्हाला बोलणं काय झालं, तुम्हाला पाईप पाण्याचं कनेक्शन फ्री. परंतु आज मी वीस वर्ष झाले बघतोय की मला अजूनही पाणी येत नाही. ग्रामसेवक कमी जवळजवळ दोन वर्ष झाले रिटायर होऊन येऊन दोन वर्ष चक्रा मारतोय, पण ते ग्रामसेवक सुद्धा मला थूक लावतोय, पाणी आम्हाला काही देत नाही. जमीन स्वतःची देऊन सुद्धा माझ्या घराला पाणी नाहीये. आम्हाला फुकट कनेक्शन आहे, आम्हाला एक कनेक्शनला पाणी सुद्धा टिपका भर येत नाही. दोन वर्ष झाले यांच्या कितीतरी दिवस आम्ही माग लागलो. माझे वडील सुद्धा किती वर्ष मागे लागले, त्यावेळेस त्यांनी डबल पाईपलाईन केली, नुसती पाईप गाडून ठेवलं. काय कामाला?
मी जवळजवळ चार ते पाच बाऱ्या त्यांच्याकडे रिक्वेस्ट केली. मी शेवटी आंदोलन करायचा विचार केला होता, पण ते मला पोलीस पाटलांनी सांगितलं, म्हणले आंदोलन करू नको, पाणी येईल. परत माळीभाऊ सरपंच ते सुद्धा म्हणले आंदोलन करू नको, पाणी येईल. आणि ह्या एरियामध्ये सरपंच म्हणला पाणी येईल. अख्खे बेवडी मंडळी त्यांच्या भरती केलेली कामगार, यांना दारू पाजल्याशिवाय ते वर येत नाहीत. हे काय करायचं आम्ही लोकांनी?
तुम्ही लेखी तक्रार नाही केली का ग्रामपंचायत?
लेखी तक्रार केली, सगळे गेले, पण पाणी येत नाही. मला काय उपयोग आहे त्याचा? मी असं करणार आहे आता, जर यांनी दोन महिने जात पाणी नाही दिलं तर टाकीवर बसून आंदोलन करणार आहे.